तर आता कसं आहे माहिती आहे का, कोण काय बोलतंय कोण काय बोलतंय ह्याच्याकडे मी लक्ष देत नाहीच काही. आता मामा आल्या ते मामी पण आल्या ते आमचे मामा मामी. माही व्हिडिओ काढत होती तेवढाच माहीनंच काढला, माझी तर इच्छा नव्हती व्हिडिओ काढायची. माहीनं दाखवलं तुम्हाला की कोण कोण आले आमच्या पप्पाला भेटायला, ही असं तसं माही बोलत होती. आणि जेवणच आमची चालू होती नुकतीच, तोपर्यंत मामा मामी आली. मग त्यांच्यासाठी चहाही मी केला, दूध तापवायला ठेवलं, कारण की माहीच्या पप्पांना दूध आणि फळाचा ज्यूस जास्त द्यावा लागतो आहे करून, कारण की ज्यूस प्यायल्यामुळं त्यांचं पोट पण ती म्हणतात माझं व्यवस्थित म्हणजे राहतं आहे. आता चालले मामा आणि मामी, 2 तास थांबले होते. आई पण आली होती, भाऊ तर गेला होता अगोदरच, कारण की त्याचं पण आता कसं आता प्रत्येकाची प्रत्येकाला काम आहे तर त्यामुळं. आणि मला बरेच कोण कोण काय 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 बोललं ह्यावेळेस, म्हणजे मी आता सांगू शकत नाही. कसं आहे माहिती आहे का, झाकली 1.25 लाखाची उघडली तर लोकाची. तर आता जाऊ द्या, असू द्या त्यांचं त्यांच्यापाशी. आता ही शेवटचीच वेळ असेल माझं, म्हणजे असं सांगायची हे करायची. आता इथून पुढं नाही सांगायचं काहीच कुणाला. तर बघू काय होतं काय नाही आणखीन. आता त्यांच्यासाठी मी दुसऱ्या दिवशी सकाळचा व्हिडिओ आहे बघा ही, तर म्हणजे आजचा आज सकाळचाच. तर आता दूध तापवते मी त्यांच्यासाठी. आता दूध घेते तापवून, नंतर दूध तापवलं की त्यांना थोडंसं कोमट दूध देते सकाळनं. आणि परत तास दीड तासांनी चिकूचा ह्याचा कशाचा पण ज्यूस द्यायचा प्यायला. मामाने काल नारळ पाणी हे आणलं होतं, नंतर ज्वारी आणली होती. कारण की ह्यांचं कसं आता डॉक्टरांनी परत सांगितलं तर काही खायला थोड्या दिवसांनी, म्हणजे 8 दिवसांनी तर सांगितलं खायला. मग काय खायला सांगितलं तर ज्वारीची भाकरी द्यायला मामांनी त्यासाठी ज्वारी घेऊन आले. थोका इथं ज्वारी आहे. आणि आता मी करायला लागले भाजी. आता भाजी चपाती करायची, स्वयंपाक पण करून घ्यावा लागतो या. मग त्यासाठी भाजी चपाती म्हणलं काहीतरी करावा. आई आहे ना, त्यामुळं मग आईला मला आणि माहीला तिघींना स्वयंपाक करायचा आणि यांच्यासाठी ज्यूसही करून द्यायचं त्यांना. त्यांना काही लगोलग दिलं तरी म्हणजे चालतंय. आणि जास्त थंडीत फ्रीजचं पण मी काहीसुद्धा देत नाही बरं का. तर <clears throat> इथं ही करू लागते मला काम. ही रात्रीचा व्हिडिओ होता, व्हिडिओ थोडा आगंमागं झालं माझा, <clears throat> पण असू द्या. कसं आहे माहिती आहे का, व्हिडिओ पण काढता येणार नाही. हिची पण म्हणजे आई पण व्हिडिओ म्हणजे नको म्हणते काढू, कारण की तिला नाही आवडत व्हिडिओमध्ये आलेलं. पण माहीनं केला रात्री व्हिडिओ. आम्ही दोघीजणी घरातलं काम करत होतो, जेवणही झाल्यावर भांडीही ठेवायची, घासायची, ही सगळं काम करत होतो. ती म्हणायची नको व्हिडिओ काढू, पण मी म्हणलं काढ 5 मिनिटाचा माझा व्हिडिओ, कारण की मला आता सध्या पण खरंच खूप गरज आहे सगळ्यांची. आणि मी आणखीन काय काय सांगणार आहे व्हिडिओमार्फतच, आता मी व्हिडिओमार्फतच सांगणार.
तुम्हाला काय काय झालं आहे, काय काय नाही झालं सगळं. कारण की माणसावर फक्त वेळ यावी लागते, कुठलीही वेळ माणसावर यावी लागते, त्यावेळेस समजतं माणसांना की काय काय होतं आणि काय काय नाही होतं. आणि माझ्यावर वेळ एवढी आली, आता ह्या वेळेत मी एवढी निर्भीड आणि खंबीर तर झालेच आहे, पण मला आणखीन एक अनुभव नवीन मिळाला की बाबा आपलाच मेन माणूस जर आजारी पडला तर आपलं काय होतं काय नाही होत, ह्याच्यातून एक मला वेगळा मोठा अनुभव भेटला आहे. तर ते पण तुम्हाला सांगते मी नंतरून हळूहळू व्हिडिओमध्ये सांगेल तुम्हाला. ह्यांना बरं तर होऊ द्या मला थोडं, मग मी व्हिडिओ बनवते. माहीच्या पप्पांना थोडं बरं वाटू द्या. आज थोडंसं बरं वाटतंय, म्हणजे पोटात दुखायचं राहिले, एवढं पण दुखत नाही आता, क्लिअर झालं आहे. आता सोमवारची म्हणजे आज मी रविवार आहे, आज व्हिडिओ टाकते. तर ही सोमवारचं जर सोनोग्राफीत रिपोर्ट जर चांगला आला तर मग ऑपरेशनचा निर्णय नाही घेणार, आणि जर रिपोर्टमध्ये थोडंसं जरी काय झालं तरी लगेचच ऑपरेशनचा निर्णय घेणार आहे. मग त्यासाठी थांबले मी थोडं, कारण की ते बाहेर बसले होते, झोपले होते बाहेर. माहीचं पप्पा माही दोघं पण बाहेर झोपली होती. माहीला म्हणलं माही आमचा थोडासा दोघींचा व्हिडिओ बनव, मला व्हिडिओ टाकायचा होता, कारण की माझ्याकडनं म्हणजे घरातलं पण आई तिकडं गेली की मग घरातलं पण काम राहते, मग घरातलं पण कामं मला मग सगळी करावं लागते. जिथले तिथे व्हिडिओ काढायचं डोक्यात पण येत नाही. पण मला आता सध्या खरंच खूप गरज आहे. तुम्ही मला नावं ठेवली तरी चालतील, कोणी मला शिव्या दिल्या तरी चालतील, कोणी मला काही पण म्हणू दे, कोणी काही पण म्हणू दे, सगळ्यांचं कान हाडतं सगळं टाकलं या आणि कान हाडतच टाकणार आहे मी इथून पुढं. काय म्हणतात की ह्या कानानं ऐकायचं, ह्या कानानं सोडून द्यायचं, अशी वागणार आहे मी आणि अशीच राहणार आहे. आणि आपल्याला कसं आहे माहिती आहे का, तुम्ही माझं पहिल्याचपासून बघितलं मी यूट्यूबवर आपण कुणाचा तमाशा पण मांडत नाही आणि मांडणार पण नाही कुणाचा, आणि स्वतःचं पण नाही, कारण माझा नवरा माझ्यासाठी सगळं सगळं काही सर्वस्व माझा नवरा आहे माझ्यासाठी. त्यामुळं मला काहीच बोलायचं नाही. आता त्यांची तब्येत बरी व्हायला लागली थोडी थोडी, एवढंच मला व्हिडिओमार्फत तुम्हाला सांगायचं होतं. आणि त्यांना पण तुम्हाला दाखवते व्हिडिओमध्ये. आता सध्या ते झोपलेलं आहे तर बघा, आता पण झोपलेलं आहे तर, आणि व्हिडिओही चालू होता त्यावेळेस पण ती झोपलेलंच होतं, कारण की त्यांना आरामाची खरंच गरज आहे. आणि रिक्षा तर बिलकुल रिक्षाला मी हातसुद्धा लावू दिला नाही त्यांना, कारण की आताच त्यांना असं वाटतं की मी बाहेर कुठंतरी जावं का काय, पण वजं उचलायचं नाही काय नाही. त्यांचं ती रक्त आलेलं सुईमधून ना, ती कापूसाचं भिजवलं होतं थोडासा, ती माहीनं तुम्हाला दाखवलं तिथं. आणि आता मी झाडून हे काढते सगळं घर. आणि कमेंटवाल्यांचं सुद्धा मला सगळ्यांचं उत्तर द्यायच्यात आहे, पण थांबा थोडासा मला वेळ जाऊ द्या. आई म्हणत होती इथं की पाईपात टाकू काही कपडा, तर तिला म्हणलं टाक, मला थोडासा वेळ जाऊ द्या, मी सगळ्यांना उत्तर देणार आहे. आता माझ्यावरती आणि माझी कशी अवस्था आहे माहिती आहे का, तुम्ही तर सगळ्यांनी बघताय आणि सगळी बघते ते, आणि बघून पण अशी का करतात मला माहीत नाही बरं का. सगळीच माणसं मला बघून माझी अवस्था बघून पण अशी का करतात माहीत नाही. जी दिसते ती डोळ्यांनी दिसते, मग जी खोटं बोलतात त्यांच्यावर विश्वास ठेवायचा, जी खरं बोलतात त्यांच्यावर विश्वास नाही ठेवायचा, असं चालू आहे सध्या. तर असू द्या, चला आपला ही पण दिवस जाईल म्हणायचं आणि राहायचं. मी खंबीर आहे आणखीन पण कुठल्याही परिस्थितीला.
आता बघा सगळं झालं नीटनाटकं. आता हातरून टाकायसाठी घरही झाडून काढलं मी. हे बघा इथं पिशव्या तशाच आहेत ज्वारीच्या, ह्याच्या मामांनी आणलेल्या. नारळ पाणी हे आणलं होतं ह्यांच्यासाठी, कारण की ह्यांना दुसरं बाहेरचं काहीच खायचं नाही त्यासाठी. आणि इथं बघा माही झोपली पप्पापाशी बाहेर. त्यांना म्हणलं थंडी वाजती, पण ती आतमध्ये आलं नव्हतं, कारण की आमची रूम कशी थोडीशी बारकी असल्यामुळे जागा पुरत नाही आतमध्ये झोपायला. पण त्यांनी बाहेर झोपलं होतं, अंगावर पांघरून भरपूर घेतलं होतं. तसं काय बाहेर थंडीचं एवढं काय भीती नाही बरं का, कारण की भिंती आहे सगळीकडून आणि खिडक्यांना पण पडदा केलेला आहे. तर मी व्हिडिओ बाहेर येऊन बनवते, कारण की घरातले कालवा आहे, त्यामुळं व्हिडिओ बाहेर येऊन बनवते मी. तर बघा खरंच मला सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टची भरपूर गरज आहे मला त्यासाठी, कारण की आता ह्यांना तर लवकर कामाला जाता येणार नाही, त्यासाठी मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. माझी रोजीरोटी तुम्ही मला देऊ शकताय. बाय सगळ्यांना.